नमस्कार, जय कालिका. मी शरद दामोदरराव भांडेकर, माजलगाव, कासार समाजाचा प्रतिनिधी. आज सोमवंशी क्षत्रिय कासार समाज धर्मशाळा आळंदी येथील जे काही धर्मशाळेच्या रूम आहेत, या रूमचं उद्घाटन, सर्व रूमचं पूजन उद्घाटन झालेलं आहे. आम्ही आमच्या वडिलांच्या प्रित्यर्थ ही रूम धर्मशाळेला दिलेली आहे, परंतु समाज बांधवांनी हे जे कार्य आहे हे पुढं कायमस्वरूपी तेवत नेण्यासाठी प्रत्येकाने आपापल्या परीने कासार समाजाच्या धर्मशाळेला मदत करावी, बांधकाम निधी द्यावा आणि या आपल्या समाजाची उन्नती प्रगती अहोरात्र करण्याचा ध्यास आपण घेतलेला आहे. त्याच अनुषंगानं आज हे एवढी मोठी वास्तू सोमवंशी क्षत्रिय कासार समाजाची आळंदी या ठिकाणी झालेली आहे, याचा आम्हाला गौरव आहे.
खरं तर आज या आळंदी देवस्थान म्हणजे मध्ये आम्ही आलो आणि ज्यावेळेस 9 रूमचं उद्घाटन झालं तर या 9 रूममध्ये ह्या ज्या लोकांनी मदत केली आणि रूम झाल्या तर त्या नाव वाचल्यावर आम्हाला आमच्या पूर्वजांची आठवण यायला लागली आणि भविष्यात असं वाटतं मला, असं मी सुद्धा देणगी दिली 5 लाख, पण मी अजून थोडी कमी दिली आणि माझी अशी इच्छा झाली का मी आत्ता दिली असतं तर माझ्या रूमला आतून माझ्या आजोबांचं वडिलांचं नाव लागलं असतं तर माझं मन प्रफुल्लित होतं. माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे का आळंदीमध्ये आल्यावर आपल्या धर्मशाळेला भेट द्या, तिथं झालेलं रूमचं बांधकाम करा आणि या बांधकामासाठी भरघोस निधी देऊन आपल्या आई वडिलांचं आजोबांचं का असेल ते नाव लावून आपल्या समाजात एक चांगली रूढ परंपरा होईल आणि मोठी धर्मशाळा कशी जास्तीत जास्त होऊन ह्या बिल्डिंगचं काम पूर्ण होऊन दुसरी मोठी बिल्डिंग परत तयार कशी होईल याकडे समाज बांधवांनी लक्ष द्यावे. इथलच्या कार्यकारिणीला माझे मनापासून धन्यवाद आणि सगळ्या समाज बांधवांना आव्हान आहे का तुम्ही एकदा आळंदीमध्ये याच आणि इथलचं बांधकाम पाहून तुमचीसुद्धा मनापासून इच्छा होईल का ह्या देवस्थानाला मदत करावी अशी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कालिका.
नमस्कार, मी शरद बाबूराव झोटिंग, राहणार आव्हानेकर. मी या धर्मशाळेसाठी आमच्या वडील आणि आजीच्या स्मृतिप्रित्यर्थ देणगी दिलेली आहे. आम्ही समाजाला आव्हान करतो की ह्या धर्मशाळेचं काम अतिशय उत्कृष्टपणे चालू आहे, तरी याच्यामध्ये आपण आपल्या समाजबांधवांनी भेट देऊन इथल्या कामाची पाहणी करून आपलं आपोआप मन हे देणगी देण्यासाठी हे म्हणजे उत्स्फूर्तपणे देणगी देण्याची आपली इच्छा होईल अशी मी नक्की ग्वाही देतो. तरी सर्वांनी हे काम पाहून देणगी देण्याचा निश्चय करावा. तसेच हे काम बरंच मोठं असून अजून आणखी 8-10 कोटीच्या निधीची आवश्यकता आहे, तरी समाजानं भरघोस निधी द्यावा अशी सर्वांना जाहीर आवाहन करतो.
नमस्कार, आपण आता आळंदी धर्म सोक्ष कासार समाज आळंदी धर्मशाळा येथे आपण आहोत आणि आज सकाळपासून अतिशय उत्साही वातावरणामध्ये इथे सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आज या धर्मशाळेमध्ये 9 रूमचं हस्तांतरण सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे आणि 9 कुटुंबांनी जे योगदान या धर्मशाळेसाठी दिलेलं आहे त्यांच्याप्रती या ठिकाणी कृतज्ञता देखील व्यक्त होणार आहे. हे बांधकाम जे आहे सोक्ष कासार धर्मशाळेचं, याचा मूळ उद्देश हाच आहे की आळंदी हे एक तीर्थक्षेत्र आहे. संत ज्ञानेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि या तीर्थक्षेत्री हजारो लाखो भाविक हे येत असतात दर्शनासाठी आणि किती म्हणलं तरी या तीर्थक्षेत्री रूमची वानवा आहे, राहण्याची व्यवस्था किती असली तरी कमी पडती आहे आणि अशा तीर्थक्षेत्री आपल्या समाजाची मोठी जागा आहे आणि ह्या जागेचा उपयोग या इथल्या ट्रस्टींनी या पद्धतीने करायचा ठरवला आणि आज या ठिकाणी एक प्रशस्त हॉल आणि जवळजवळ 27 रूमचं बांधकाम या ठिकाणी आता चालू आहे. जे काही भाविक भक्त या ठिकाणी येतील त्यांची चांगल्या पद्धतीची राहण्याची व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी आपण कपाट देत आहोत, रूम प्रशस्त रूम आहे, अतिशय हवेशीर राहण्याची व्यवस्था आहे. या ठिकाणी अतिशय स्वच्छ टॉयलेट आणि बाथरूमची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. 3 बेड या ठिकाणी आपण दिलेले आहेत. तर अतिशय चांगल्या पद्धतीची भाविक भक्तांची या ठिकाणी व्यवस्था होणार आहे. आज हा जो आपण या ठिकाणी जो एवढा मोठा जगन्नाथाचा गाडा या ठिकाणी रथ आपण या ठिकाणी ओढणार आहोत, मला असं वाटतं त्यासाठी सगळ्यांचेच हात लागणं गरजेचं आहे. सगळ्यांना विनंती आहे की ह्या पवित्र या यज्ञामध्ये सगळ्यांनी आपली आर्थिक रूपी आहुती या ठिकाणी द्यावी आणि जास्तीत जास्त देणगी या ठिकाणी देऊन या धर्मशाळा पूर्ण होण्याच्या दृष्टीने आपण सगळ्यांनी पुढे यावं ही मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आपण बघतोय की जवळजवळ ही 7 ते 8 फुटाची लॉबी आहे, पूर्ण हवेशीर या ठिकाणी व्यवस्था आहे. म्हणजे जसं म्हणतो की एखादं हॉटेल असावं अशा पद्धतीची धर्मशाळा बहुतेक मला वाटतं आळंदीमधली ही दुसरी तिसरीच असेल, एवढी स्वच्छ आणि टापटीप असलेली व्यवस्था. या ठिकाणी रूमचा दरवाजा आपण उघडलेला आहे आणि आपण बघतोय की अतिशय हवेशीर अशी रूम आहे, भरपूर प्रकाश या रूममध्ये तुम्हाला दिसतोय आणि 3 बेडची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. अत्यंत स्वच्छ आणि टापटीप आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी टॉयलेट आणि बाथरूमची पण वेगळी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे जर एक कुटुंब या ठिकाणी राहायला आलं तर बाथरूम वेगळं, टॉयलेट वेगळं आणि परत वॉश बेसिन वेगळं अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तर अशी अद्ययावत व्यवस्था आपल्यासाठी आता सेवेसाठी या ठिकाणी सज्ज झालेली आहे.